ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Sina Kolegaon प्रकल्पाअंतर्गत रब्बी हंगामातील पहिले आवर्तन कंडारी कालवाद्वारे सुरू, तर भोंजा हवेली येथे शेतकऱ्यांनी केले पाण्याचे पूजन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Sina Kolegaon प्रकल्प हा परंडा तालुक्यातील शेतकऱ्यांना वरदान ठरलेला असून शेतकऱ्यांना वेळोवेळी सीना कोळेगाव कार्यकारी अभियंता श्रीमती कालेकर मॅडम, अधिकारी चौगुले जी, उपकार्यकारी अभियंता श्री मस्तूद, अभियंता राजगुरुजी, जे.ई. जोशी, अधिकारी श्री गरड तर श्री गवळी व तालुक्यातील नेतेगण यांच्या सहकार्याने रब्बी हंगामातील आवर्तन पशुपक्षी, जनावरे आणि पिकांना पाणी उपलब्ध होत असून यामध्ये ज्वारी, गहू, हरभरा, मका, कांदा, फळबागा आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा फायदा होत असून सोनारी, मुगाव, कंडारी, भोंजा, कुंभेजा येथील हजारो शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून भोंजा हवेली येथे शेतकऱ्यांनी कॅनलमधील पाण्याचे पूजन करून फुले श्रीफळ अर्पण केले. यावेळी शेतकरी निखिल मोरे, सिद्धेश्वर भांदुर्गे, डायरेक्टर गणेशदादा नेटके, पैलवान दादा मोरे, अमोल नेटके, विष्णू मोरे, आप्पा नेटके, शेळीपालन उद्योजक देवीदास सरवदे इत्यादी शेतकरी उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.